महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुकीचे वारे वाहू लागले आहेत. katol मतदारसंघ यंदा काँग्रेसच्या वाट्याला येईल आणि मला उमेदवारी मिळेल अशी अपेक्षाही जिचकार यांनी व्यक्त केली. याज्ञवल्क्य जिचकार हे काँग्रेसचे दिवंगत ज्येष्ठ नेते डॉक्टर श्रीकांत जिचकार यांचे पुत्र असून ते याच मतदारसंघातले आहेत. महाराष्ट्रामध्ये विधानसभा निवडणुकीचे वारे वाहू लागले आहेत. मुंबईतील जागांवरून महाविकास आघाडीमध्ये गरमागरमी सुरू असतानाच आता नवी बातमी समोर येत आहे. शरद पवार गटाचे आमदार अनिल देशमुख यांच्या katol मतदारसंघामध्ये आता काँग्रेसच्या नेत्याने आव्हान उभं केलंय. या मतदारसंघामध्ये देशमुख हे महाविकास आघाडीचे उमेदवार असतील अशी अपेक्षा व्यक्त केली जात असतानाच येथे एक नवा ट्विस्ट आलाय. इथे देशमुख यांना महाविकास आघाडीतूनच आव्हान मिळण्याची शक्यता आहे. काँग्रेसचे युवा नेते याज्ञवल्क्य जिचकार यांनी katol मतदारसंघातून काँग्रेस पक्षाकडून उमेदवारी मागितली. त्यामुळे katol मतदारसंघामध्ये महाविकास आघाडीमध्ये नवा पेच निर्माण झाला. याज्ञवल्क्य जिचकार हे काँग्रेसचे दिवंगत ज्येष्ठ नेते डॉक्टर श्रीकांत जिचकार यांचे पुत्र असून ते याच मतदारसंघातले आहेत. मतदारसंघावर दावा करताना ते म्हणाले की katol फक्त माझ्या वडिलांचा जुना मतदारसंघ नाही, तर काटोलच्या मातीशी आमचं नातं सुद्धा आहे. katol मतदारसंघामध्ये आजवर जे काही होणं अपेक्षित होतं ते होऊ शकलेलं नाही. सामाजिक क्षेत्रातून लोकांची कामं करताना अनेक मर्यादा असतात, त्यामुळे आता थेट सिस्टीम मध्ये उतरून लोकांचं काम करण्याचं मी ठरवलंय. katol मतदारसंघ यंदा काँग्रेसच्या वाट्याला येईल आणि मला उमेदवारी मिळेल अशी अपेक्षाही जिचकार यांनी व्यक्त केली. katol मतदारसंघ पुन्हा एकदा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाला सुटल्यास कार्यकर्त्यांशी बोलून वेगळा निर्णय घेऊ, हा निर्णय तुम्हाला कळवू असं सूचक वक्तव्य याज्ञवल्क्य जिचकार यांनी केलं आहे. आता माघार नाही असे संकेत सुद्धा त्यांनी दिले. त्यामुळे आता katol या मतदारसंघात भविष्यात नेमकं काय घडणार, महाविकास आघाडीकडून या जागेसाठी कुणाला संधी मिळणार याची उत्सुकता लागली आहे. आणि विशेष म्हणजे अनिल देशमुख यांना तिकीट मिळालेच तर जिचकार यांची ते मनधरणी कशी करणार हेही पाहणे उत्सुकतेचे ठरेल. या मतदारसंघामध्ये बंडखोरीची शक्यता सुद्धा व्यक्त होते.